नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या चॅनलवर सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया पुणे मोशी कांदा आहे लोकल आवक आहे इथे पुणे मोशीमध्ये 605 क्विंटलची. तर पुणे मोशीत आवक कमी असून कमीत कमी दर 700, सर्वसाधारण 1200, तर जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, कांदा लोकल आवक 109 क्विंटलची. तर पुणे मांजरीमध्ये कमीत कमी दर 1300, सर्वसाधारण 1500, तर जास्तीत जास्त दर 1700 रुपये क्विंटल कांदा विकलाय. पुणे पिंपरी कांदा लोकल आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 1400, सर्वसाधारण 1600, तर जास्तीत जास्त दर इथे 1800 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, हे होते आजचे पुणे बाजार समितीचे कांदा बाजार भाव. भेटूया नवीन अपडेटमध्ये लवकरच, तोपर्यंत नमस्कार.